श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन नक्की कधी करावे. शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे, मग या दिवशी उद्यापन करावे की नाही? ज्यांचा एकादशीचा उपवास आहे आणि मार्गशीर्ष गुरुवारचा सुद्धा उपवास आहे तर हा उपवास नक्की कधी सोडावा? शेवटच्या गुरुवारी अचानक जर काही अडचण आली आणि उद्यापन करता आले नाही तर मग हे उद्यापन कधी करावे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच उद्यापन करताना काही चुका आपल्याला अजिबात करायच्या नाहीत, अन्यथा आपल्याला या व्रताचं फळ जे आहे तर ते मिळणार नाही. तर ही माहिती आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत हे माता लक्ष्मीला पूर्णपणे समर्पित आहे. कोणतेही आपण जेव्हा व्रत करतो तर त्यावेळेला त्या व्रताचे उद्यापन करणे हे गरजेचे आहे. उद्यापन केल्याशिवाय ते व्रत पूर्ण होत नाही. आता यंदा चौथा मार्गशीर्ष गुरुवार जो आहे तर त्याच दिवशी एकादशी सुद्धा आलेली आहे. एकादशीच्या दिवशी आपण विष्णूंची पूजा करत असतो, विष्णूंची सेवा करत असतो आणि मार्गशीर्ष गुरुवारी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. एकादशीच्या दिवशी सत्यनारायण जे आहे तर ते केले जात नाही, परंतु महालक्ष्मी व्रताचे उद्यापन जे आहे तर ते मात्र आपण एकादशीला करू शकतो. असं अजिबात नाही की एकादशी आहे म्हणून या व्रताचे उद्यापन करू नये, परंतु एका वेळेला आपण दोन व्रत जे आहेत तर ते करत नाही किंवा दोन उपवास आपण एका वेळेला करत नाही. म्हणून ज्यांचा एकादशीचा उपवास आहे, ज्यांचे एकादशीचे व्रत असते तर त्यांना मात्र हे उद्यापन जे आहे तर ते करता येणार नाही. म्हणजे ज्यांचे एकादशीचे व्रत नाही, एकादशीचा उपवास नाही तर त्यांनी एकादशीला अवश्य मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन करावे, परंतु ज्यांचा एकादशीचा उपवास आहे तर त्यांना मात्र हे उद्यापन करता येणार नाही. मग त्यांनी हे उद्यापन कधी करायचे आहे तर पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे उद्यापन करायचे आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करत असतो. आता शेवटच्या गुरुवारी आपल्याला काही अडचण असेल म्हणून आपण हे तिसऱ्या गुरुवारी करावे का, तर असं अजिबात नाही. तिसऱ्या गुरुवारी आपल्याला हे उद्यापन अजिबात करायचं नाही, कारण मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला हे उद्यापन करता येत नाही. त्यामुळे ही चूक आपल्याला अजिबात करायची नाही की चौथ्या गुरुवारी एकादशी आहे म्हणून आपण तिसऱ्याच गुरुवारी उद्यापन करावे, तर असं न करता आपल्याला पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून नेहमीप्रमाणे देवपूजा आटोपून आपण लक्ष्मीव्रताची पूजा जी आहे तर ती मांडायची आहे. या दिवशी सायंकाळी 5, 7 किंवा 11 सुवासिनी किंवा कुमारिकांना घरी बोलवायचं आहे.
त्यानंतर आपल्याला संध्याकाळीसुद्धा देवीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे, कथा वाचायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आणि यानंतर ज्या कुमारिका आहेत किंवा सुवासिनी आहेत तर त्यांचे आपल्याला पाय धुवायचे आहेत, पायावरती कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे, त्यांना बसायला आसन द्यायचं आहे, त्यांना हळदी कुंकू आपल्याला लावायचं आहे, त्यांचं औक्षण करायचं आहे. त्याचप्रमाणे त्यांना गोडाधोडाचं जेवण जे आहे तर ते जेवायला घालायचं आहे किंवा तुम्हाला जर संपूर्ण जेवण करणे शक्य नसेल तर गोडाचा कोणताही एक पदार्थ तुम्ही देऊ शकता. गोडाची मिठाई किंवा खीर जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे तर अशी खीर तुम्ही देऊ शकता. लक्ष्मीव्रताची एक पुस्तिका आणि त्यासोबत एक फळ आणि एक भेटवस्तू ही आवर्जून द्यायची आहे. जर सुवासिनींना आपण घरी बोलावलेलं असेल तर त्यांची अवश्य आपल्याला ओटी भरायची आहे, त्यांना आपल्याला मनोभावे लक्ष्मी स्वरूप मानून नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हे उद्यापन जे आहे तर ते करायचे असते. आता ज्यांचे एकादशीचे व्रत आहे तर त्यांना मात्र हे गुरुवारच्या व्रताचे उद्यापन जे आहे तर ते पौष महिन्यामध्ये करावे लागणार आहे. पौष महिना जो आहे तर तो अतिशय चांगला असा महिना आहे. सूर्यदेवांना हा महिना समर्पित आहे. या महिन्यामध्ये सूर्यनारायणाचे रविवारचे व्रतसुद्धा केले जाते आणि म्हणून हा महिना जो आहे तर तो अजिबात वाईट नाही. त्यामुळे आपल्याला शेवटच्या गुरुवारी जरी शक्य झालं नाही तरीसुद्धा हे उद्यापन पौष महिन्यामध्ये करायचे आहे. ज्यांचे एकादशीचे व्रत आहे तर त्यांनी हे पौष महिन्यामध्ये करायचे आहे. त्याचप्रमाणे शेवटच्या गुरुवारी ज्यांना सुतक असेल, विटाळ असेल, मासिक धर्म असेल तर अशांनी सुद्धा पौष महिन्यामध्ये हे उद्यापन जे आहे तर ते करायचे आहे. आता शेवटच्या गुरुवारीच जर सुतक पडले किंवा विटाळ आला तर मग आपल्याला पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारीसुद्धा उद्यापन जे आहे तर ते करता येणार नाही, कारण सुतक विटाळ हे 12 ते 13 दिवसाचे असते. त्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे तर पौष महिन्यातील गुरुवारीसुद्धा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. फक्त सुतक आहे त्यामुळे पूजा मांडणी आपल्याला करता येणार नाही आणि जेव्हा सुतक फिटेल त्यानंतर जो गुरुवार येईल तर त्या गुरुवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. म्हणजे पौष महिन्याच्या दुसऱ्या गुरुवारी किंवा तिसऱ्या गुरुवारी हे उद्यापन करायचे आहे, कारण सुतक असल्यामुळे पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे उद्यापन करता येणार नाही. तसेच शहरामध्ये काय होतं की उद्यापनाच्या दिवशी कुमारिका किंवा स्त्रिया ज्या आहेत तर त्या मिळत नाहीत. मग अशा वेळेला काय करायचं, जर आपल्याला कुमारिका मिळाली नाही किंवा कोणतीच सौभाग्यवती मिळाली नाही तर तुम्हाला काय करायचं आहे, एक जणीचा का होईना मानपान करायचा आहे. तुमची शेजारची असेल, ओळखीची असेल किंवा तुमची एखादी मैत्रीण, तुम्ही जर जॉब करत असाल तर ऑफिसमधील जर एखादी मैत्रीण आपल्या घरी येणार असेल, तिला जर येणे शक्य असेल तर तिला घरी बोलवा आणि तिचा आपल्याला व्यवस्थित असा मानपान जो आहे तर तो करायचा आहे. उद्यापनाच्या दिवशी सुवासिनीचे उष्टे ताट हे आपल्या घरात पडले पाहिजे असे म्हटले जाते. म्हणजे काय तर आपल्याकडून अन्नदान जे आहे तर ते झालं पाहिजे, आपल्या घरामध्ये उष्टी ताटे पडली पाहिजेत.
आणि म्हणून आपल्याला एक जणीचा का होईना परंतु मानपान जो आहे तर तो करायचा आहे. यथाशक्ती आपल्याला जे जेवायला बनवायला जमेल तर तसं थोडंसं गोडाधोडाचं आपल्याला जेवण बनवायचं आहे आणि एका सुवासिनीला का होईना जेवायला घालायचं आहे. आता 5, 7, 11 जर सुवासिनी किंवा कुमारिका मिळाल्या तर अतिशय उत्तम, परंतु जर मिळाल्याच नाही तर एक जणीचा मानपान करायचा आहे. त्यासोबतच आपल्याला काय करायचं आहे, देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची ओटी जी आहे तर ती भरायची आहे. या ओटीमध्ये सुद्धा भेटवस्तू आवर्जून आपल्याला ठेवायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. परंतु हे उद्यापन करताना काही चुका ज्या आहेत तर त्या मात्र आपल्याला करायच्या नाहीत. अशा कोणत्या चुका आहेत, या चुका जर आपण केल्या तर मात्र आपल्याला व्रताचे फळ जे आहे तर ते मिळणार नाही. तर बघा, कुमारिका किंवा सवाष्ण आपल्या घरी आल्यावर त्यांना आपल्याला बसायला आसन द्यायचं आहे, जमिनीवरती बसवायचं नाही, म्हणजे आपली जी काही सेवा केलेली आहे तर ती व्यर्थ जाणार नाही. त्याचप्रमाणे लहान मुलींना जेव्हा आपण बोलवतो तर तेव्हा त्यांना प्रसाद देताना त्यांच्या हातून तो सांडणार नाही तर याची काळजी घेऊन आपल्याला प्रसाद द्यायचा आहे. त्यांच्या हातामध्ये जेवढा प्रसाद बसेल तर तेवढाच द्यायचा आहे. एक गुलाबाचं फूल जर मिळालं तर आवर्जून ते सुद्धा द्यायचं आहे. तसेच लक्ष्मी व्रताची जी पोथी आपण देत असतो तर ती जर नीट काळजी घेतली जाणार असेल तरच द्या. म्हणजे समोरच्या व्यक्तीने जर त्या पोथीचा मानपान केला, लक्ष्मी व्रताची पोथी आपण कोणाला द्यावी तर जी व्यक्ती लक्ष्मी व्रत करणार आहे किंवा योग्य जागी ती पोथी ठेवेल, उगीच ती इकडे तिकडे टाकली जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि आपल्याला ही लक्ष्मी व्रताची पोथी जी आहे तर ती द्यायची आहे, कारण या व्रतपुस्तिकेचा मान जो आहे तर तो राखला गेला पाहिजे. त्यामुळे आपल्याला ही व्रताची पोथी देताना सुद्धा विचार करून द्यायची आहे, नाहीतर तुम्ही त्याऐवजी भेटवस्तू देऊ शकता. व्रताची पोथी नाही दिली तरी चालेल. तसेच आपण जेव्हा फळे देतो तर त्यावेळेला ती खराब झालेली नसावीत.